राजे तुम्ही होतात म्हणून राहिले मंदिरांना कळस राजे तुम्ही होतात म्हणून राहिले मंदिरांना कळस आणि राजे तुम्ही होतात म्हणून दिसली अंगणातली तुळस राजे तुम्ही होतात म्हणून राहिलं सवासणींचं कपाळ आणि राजे तुम्ही होतात म्हणून उगवली स्वराज्याची सकाळ हिंदवी स्वराज्य संस्थापक बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज तना राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मा साहेब स्वराज्य संरक्षक धर्मवीर छत्रपति संभाजी महाराज एक तरफ भीम तो खिलाफ सारी दुनिया थी एक तरफ भीम तो खिलाफ सारी दुनिया थी जात धर्म के नाम पर चलने वाली यह गद्दारी थी लेकिन दुश्मन भीम जी का कुछ ना बिगाड़ सके क्योंकि कलम बाबा साहब की तलवार से भी भारी थी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वभूषण महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माता भिमाई माता रमाई लोकशाही अण्णाभाऊ साठे क्रांतिबा ज्योतिबा फुले क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले सर्व महामानवांना सर्व महामातांना विनम्र अभिवादन करते या ठिकाणी उपस्थित असणारे लोकप्रिय खासदार आपल्या भागातील विकासाचे शिल्पकार ज्यांना रत्न पुरस्कारानं सन्मानित केलं ते आपला अभिमान स्वाभिमान मानने श्रीरंग अप्पा बारणे साहेब या भागाचे विकास सम्राट आमदार लाडके आमदार मानने महेंद्रजी थोरवे साहेब संपर्क प्रमुख आमच्या मार्गदर्शिका आदरणीय शिल्पाताई देशमुख जिल्हा संपर्क प्रमुख आदरणीय विजुभाऊ पाटील साहेब जिल्हा प्रमुख आदरणीय माझे बंधू संतोषदादा भोईर साहेब उपजिल्हा प्रमुख भाई गायकर साहेब सर्व तालुका प्रमुख आणि तालुक्यातील सर्व पुरुष आणि महिला पदाधिकारी सर्वांना मानाचा जय महाराष्ट्र आणि सर्वप्रथम एक या ठिकाणी सांगू इच्छिते की मी महिला आघाडीची प्रमुख नाही आहे मी फक्त एक प्रवक्ता आहे परंतु मला वाटतं की कोणत्याही पदापेक्षा शिवसेनेमध्ये शिवसैनिक हे सगळ्यात मोठं पद असतं आणि त्या पदाला आपण जागत राहून आपण सर्व स्वाभिमानी शिवसैनिक या ठिकाणी एकत्र आलात याचा मला खूप अभिमान वाटतो सर्वात आधी मला आदरणीय श्रीरंगप्पा बारण्यांचं मनापासून अभिनंदन करायचंय कारण अगदी पिंपरी चिंचवड भाग असेल किंवा पुण्यातला भाग असेल कर्जतचा भाग असेल नेरळचा भाग असेल आणि त्यातल्या त्या सगळ्यात आधी बोलायच्या आधी या नेरळच्या पवित्र भूमीला अभिवादन करायचंय कारण ही भूमी ही स्वातंत्र्य सैनिक भाई कोतवालांची भूमी आहे आणि याच भूमीमधून त्यांनी ब्रिटिशांच्या विरोधात यलगार केला होता त्यामुळे या क्रांतीभूमीला भूमीला वंदन करते आदरणी अप्पांच्या बाबतीत सगळे लोक आम्हाला नेहमी हेच सांगतात की विकास कामांच्या साठी जे देत नाहीत कधीच कुठली कारणे विकास कामांच्या साठी जे देत नाहीत कधीच कुठली कारणे ते आहेत आपले खासदार श्रीरंग आप्पा बारणे मी लोकांना विचारलं लो की बाबा तुम्ही खासदार साहेबांना अप्पा का म्हणता इतर ठिकाणी साहेब म्हणतात काय म्हणतात तुम्ही आप्पा काय म्हणता तर त्यावेळेला मला मतदारसंघातल्या लोकांनी सांगितलं की ताई त्याचं कसं आहे की आपल्याकडे गेलं ना तर अ पासून आई होते आणि पप्पा होतात आम्हाला अप्पांच्याकडनं आईचं प्रेम पण मिळतं आणि पप्पांचा धाक दरारा पण मिळतो दोन्ही गोष्टी त्यांच्या व्यक्तिमत्वात आहेत म्हणून त्या आम्ही त्यांना अप्पा म्हणतो असं मला कार्यकर्ते सांगतात असं कार्यकर्त्यांच्या पितृत्वाची आणि मातृ जबाबदारी माननीय करून आपल्याला संसदेमध्ये पाठवायचंय आणि मला वाटतं की त्या विजयाची मुहूर्तमेढ आज इथे रोवली गेली म्हणलं तर त्याच्यामध्ये काहीच वावग ठरणार नाही बघा नाचणारा मोर आणि पैशाचा जोर हा कायमस्वरूपी नसतो नाचणारा जोर आणि पैशाचा जोर हा कायमस्वरूपी नसतो कारण वेळ संपली की पिसारा आणि पसारा दोन्ही अटकावा लागतो उभा गटाकडे पैशाचा जोर असेल नाचणारा मोर असेल किंवा पळून गेलेला चोर असेल पण आमच्याकडे तिकडे चोरवे असले तरी आमच्याकडे थोर मनाचे फोरवे साहेब आहेत त्यामुळे तिकडे सगळा चोरांचा बाजार आणि इकडे सगळा फोर कारभार अशा पद्धतीनं केवळ नव्हे तर कर्तृत्वानं सुद्धा थोर असणारे या विभागाचे कार्यसम्राट आमदार सन्माननीय महेंद्र शेठ थोरवे मनापासून अभिनंदन करायचं सोलापूरहून हो आले काही दिवसापूर्वी सुघाटाचे घटनाबाह्य पक्षप्रमुख यांची आमच्या सोलापुरामध्ये सभा झाली आणि बघा त्यांनी सभेसाठी मैदान सुद्धा कुठलं निवडलेलं होतं तर सोलापूरच्या चिल्ड्रन्स पार्कवरती त्यांची सभा झाली होती चिल्ड्रन पार्कवरती वरती चिल्ड्रन लोकांची आणि स्वतःच्या चिल्ड्रनचं भविष्य सांभाळून ठेवण्यासाठीची ती सभा झाली आणि दुसऱ्याच दिवशी तिथं योगी आदित्यनाथांची सभा झाली की ज्या चिल्ड्रन पार्कवरती वरती घटनाभय घटनाबाह्य पक्षप्रमुखांची सभा झाली तिथं दुसऱ्या दिवशी योगींच्या सभेसाठी पार्किंग करण्यात आलेलं होतं आणि पार्किंगला सुद्धा जागा कमी पडली तुम्ही म्हणाल की काही स्वतःच्या चिल्ड्रन साठी सभा असं तुम्ही का म्हणताय तर बघा पुण्याच्या सभेमध्ये बोलताना त्यांच्या ओठातलं म्हणजे त्यांच्या ओठावर आलं आणि ते काय म्हणतायत एकदा जरा ऑडिओ क्लिप मध्ये ऐका आणि सगळं काय पवार साहेब त्यांच्या मुलीला मुख्यमंत्री करायलाय लड, मी माझ्या मुलाला मुख्यमंत्री करायला लढतोय आम्ही आमच्या मुलांसाठी लढतो आहोत त्याला मुख्यमंत्री करायचं की नाही हे जनता ठरवेल अजून एकदा आणि सगळं काय पवारसाहेब त्यांच्या मुलीला मुख्यमंत्री करायला लढत मी माझ्या मुलाला मुख्यमंत्री करायला लढतोय आम्ही आमच्या मुलांसाठी लढतो आहोत त्याला मुख्यमंत्री करायचं की नाही हे जनता ठरवेल <laughs> उभा ठ्याच्या घटनाबाह्य पक्षप्रमुखांनी पुण्याच्या सभेमध्ये कबुली दिली आहे की एकीकड पवार साहेब त्यांच्या मुलीला मुख्यमंत्री करण्यासाठी लढतायत दुसरीकडे ते स्वतःला मग मला सांगा की जर सोनिया गांधींच्या मुलाचं भवितव्य सुरक्षित करण्यासाठी काँग्रेसला मतदान करायचं पवार साहेबांच्या मुलीच सुप्रिया ताईंच सुरक्षित करण्यासाठी तुतारीला मत द्यायचं का मग आदूबाळाचं भविष्य सुरक्षित करण्यासाठी भिजलेल्या मशालीला महत्व द्या मत द्यायचं तर मग तुमच्या आमच्या मुलांचं भविष्य सुरक्षित करायचं असेल तर धनुष्यबाण आणि कमळाला मत द्यायचं कारण ही सगळी माणसं ही स्वतःच्या मुलांच्या भवितव्याचं रक्षण करण्यासाठी लढताय तुमच्या मुलाबाळांच्या भवितव्याचा विचार फक्त मोदी साहेब एकनाथजी शिंदे साहेब देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा करताय आणि यासाठीच आपल्याला शिवसेना भाजपा राष्ट्रवादी या महायुतीच्या पाठीमागे उभे राहायचंय आजचा दिवस एक वाईट बातमी घेऊन की सकाळी शिवसेनेच्या अंधारलेल्या प्रवक्त्या अक्कांचं हेलिकॉप्टर उडण्याआधीच आधीच कोसळलं त्यांना शंभर वर्ष आयुष्य लाभावं असे मी परमेश्वराकडे आणि कुलस्वामीनी तुळजाभवानीकडे प्रार्थना करते टेकऑफ व्हायच्या आधीच तर, तर लँडिंग होतानाच विमान कोसळलं पण बघा नियतीचा खेळ कसा असतो हनुमान उडत लंकेला कसा गेला त्या विचारणाऱ्या अक्कांचं विमान उडण्याआधीच आधीच क्रॅश झालं ही देवाची लाठी असते महाड ही साधी सुधी भूमी नाहीये ही कर्जतची नेरळची भूमी रायगड जिल्ह्यात येते महाड रायगड आणि त्याच रायगडच्या भूमीवरती साडेतीनशे वर्षाची गुलामी संपून छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक रायगडला झाला आणि त्याच महाड मध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदार तळ्याचा सत्याग्रह केला आणि त्या भूमीवरती जर उबाटाच हेलिकॉप्टर टेक ऑफ लाच टेक ऑफ होण्याच्या आधी क्रॅश तर हा इशारा आहे की आता तरी अंधारलेली विचारसरणी बदला अन्यथा उबाटाचं हेलिकॉप्टर क्रॅश झाल्याशिवाय राहणार नाही त्यामुळे त्यांनी आता तरी हिंदुत्वाचा मार्ग स्वीकारावा हे मला त्यांना या ठिकाणी सांगायचं आहे खऱ्या अर्थानं मला सांगा की आज आपल्या या तालुक्यामध्ये सन्माननीय आमदार थोरवे साहेबांच्या माध्यमातून आठशे ते हजार कोटींचा विकास निधी येतोय माननीय बारणे अप्पांच्या संसदेतली त्यांची कामगिरी बघून त्यांना संसद रत्न पुरस्कारानं सन्मानित केलं जात आहे आणि दुसऱ्या बाजूला ते जे कोण समोर उभारलेले आहेत मला सांगा की हे लोक जर निष्ठेची भाषा करत असतील तर आज मला उभाट्याच्या घटनाबाह्य पक्षप्रमुखांना तुम्ही आम्हाला निष्ठेची भाषा शिकवा त्यामुळे ते जे कोणी वाघेरे आहेत ना वाघेरे त्यांचं नाव आता वाघेरेने पाहिजे कारण तिकिटाच्यासाठी साठी ते भागून दुसरीकडे गेलेले आहेत त्यामुळे जर निष्ठा शिकायची असेल ना तर स्वतःचा जीव गेला तरी चालेल पण हिंदुत्वाचं बलिदान करणार नाही हे ठरवणाऱ्या एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडून निष्ठा शिकली पाहिजे निष्ठा शिकायचीच असेल तर सगळ्या सगळीकडे तिकीचा गदारोळ माजलेला असताना सुद्धा धर्मवीर आनंद दिघेंच्या धर्मवीरांच्या कर्मवीराच्या पाठीमाग खंबीरपणाने उभ्या राहणाऱ्या आमच्या श्रीरंगप्पा बारण्यांच्या कडनं निष्ठा शिकली पाहिजे आणि त्या गोर गरीब मतदारांच्या डोळ्यातले अश्रू पुसणाऱ्या आमच्या महेंद्र शेख थोरवे दादांच्या कडनं निष्ठा शिकली पाहिजे त्यामुळे दहा पक्ष बदलून दहा ठिकाणचं कुंकू तीन एकमेकांची टिकली बदलून जे आमच्याच आम्हालाच येऊन निष्ठा शिकवतात त्या भागेरेंना आता जागा दाखवायची वेळ आलेली आहे आणि सुज्ञ मतदार आपल्या मतदानातून ते दाखवतील याच्यामध्ये मला काहीच शंका वाटत नाहीये खर तर माझ्या काही मुस्लिम भगिनी या ठिकाणी आहे मला खूप आनंद वाटला आणि मला या ठिकाणी आवर्जून एक सांगायचं कोल्हापूरला शासन आपल्या दारीसाठी मी गेले होते तिथं मी बसले होते कोल्हापूरमध्ये काही दिवसांपूर्वीच म्हणजे त्या कार्यक्रमाच्या अधिक संवेदनशील परिस्थिती निर्माण झालेली होती थोडस तणावाचं वातावरण होत आणि त्या परिस्थितीत मुख्यमंत्र्यांची सभा आणि एक पूर्ण बुरख्यामधली तेवीस चोवीस वर्षाची एक भगिनी हातात छोटस दीड दोन महिन्याचं बाळ घेऊन स्टेजवर आली येऊन माझ्या शेजारी बसली मी विचारलं की ताई का आलाय तीनी कि दीदी ये मेरी बच्ची है जब ये पंद्रह बीस दिन की थी ना तब इसने दूध पीना बंद कर दिया पहला बच्चा था और पहली बार मां बंदा इससे बड़ा सुकून तो जन्नत में भी नहीं मिलता ये बच्ची ने जब दूध पीना बंद कर दिया ना तो मेरे अंदर की औरत मेरे अंदर की मार होने लगी लेकिन बहुत गरीबी थी डॉक्टर के पास गई तो डॉक्टर ने लाख रुपए का खर्चा बोला मेरा पति तो बहुत गरीब है मेहनत मजदूरी करके हम अपना पेट भरते हैं और तब मुझे लगा कि शायद मेरी पहली औलाद मेरी गोद में यह दम तोड़ देगी क्या आखिरी सांस से पहले मैं मेरी बच्ची को दूध भी पिला ना पाऊंगी क्या मेरी अंदर की मां बेसहारा होकर अस, असहाय होकर ऐसे की वजह से क्या मैं मेरे बच्ची को जीते जी तड़प कर मरते हुई देखूंगी लेकिन तभी मुझे मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष का पता चला और वहां से मुझे मदद मिली पूरा जितना भी खर्चा हुआ मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष की तरफ से हुआ आज मेरी बेटी जिंदा है तो सिर्फ सीएम साहब की दुआ है इसलिए आज मेरी बेटी जिंदा है और क्योंकि बच्ची पर मुख्यमंत्री साहब की दुआ है तो मैं मेरी बेटी का नाम दुआ रखूंगी मुख्यमंत्रियों आभार पत्र आता मुख्यमंत्र्यांना ते पत्र दिलं आता दुवा दीड वर्षाची झाली आहे परवाच त्या दुवानी मुख्यमंत्र्यांच्या सोबत तिचा पहिला वाढदिवस साजरा केला मुख्यमंत्री साहेबांनी केक कापला दुवा आज सेलिब्रिटी झाली आहे जिथं कुठे ती जाते ना तर छोटं बाळ आता एक दीड वर्षाचं चा झालंय लोक तिच्यासोबत फोटो काढतात मग मला सांगा हिंदुत्व याचा अर्थ दुसऱ्या धर्माचा द्वेष करणं नाही आम्ही कसाकच्या विरोधात आहोत कलामांच्या सोबत आहोत अब्दुल कलामांना राष्ट्रपती सुद्धा शिवसेना भाजपनी बनवलेलं होतं आणि त्यामुळे आमचे मुख्यमंत्री सांगतात की दर्द का कोई धर्म नाही होता दर्द का कोई धर्म नाही होता और मरहम का कोई मजहब नाही होता आमचे मुख्यमंत्री सांगतात की उसको गीता में भगवान न मिला अरे उसको गीता में भगवान न मिला मिळाला कुराण जिसको इंसान मिळाला इन्सान में इन्सान न मिला अशा पद्धतीचं जगण हे माझे नेते मुख्यमंत्री जी शिंदे साहेबांचं आहे त्यामुळे समोर एखाद्या गरजू आला तर ते त्याची जात बघत नाही त्याचा धर्म बघत नाही त्याचं दुःख बघतात आणि दुःखाला कुठला धर्म नसतो आणि म्हणून एकनाथजी शिंदे साहेब हे फक्त गणेशलाच मदत करत नाहीत तर शॉक मुळे हात गेलेल्या गुलाम गौसला सुद्धा मदत करतात आणि तिथं ते कुठलाही भेदभाव करत नाहीत आणि त्यामुळे शिवसेना भाजपाबद्दल बद्दल जर भीती निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतील तर त्यांनी त्याला बळी पडू नये कारण आम्ही आतंकवाद्यांच्या विरोधात आहोत आम्ही दहशतवाद्यांच्या विरोधात आहोत देशभक्त मुस्लिम समाजाचा शिवसेना भाजप युतीनं हा कायम सन्मान केलेला आहे कारण आम्हाला माहिती आहे बंदे होते है आणि हे जे गंदे लोक आहेत ना त्यांच्या विरोधात आमची लढाई आहे शिवसेना भाजपा युतीच्या विरोधात आणखीन एक प्रचार केला जातोय कि ते म्हणजे चारशे पाच मिळाल्या तर देशाचं संविधान बदलणार सगळ्यात आधी तुम्हाला सांगते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावरती मोठी झालेल्या या दलित समाजाच्या पोरीला माझ्या एकनाथजी शिंदे साहेबांनी आज राज्याच्या शिवसेनेचा आवाज बनून उभं केलं तिथं त्यांनी माझी जात नाही बघितली शिवसेनेमध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे म्हणायचे की ही शिवसैनिक हीच तुमची जात आणि शिवसैनिक शिवसेने केलं तर जातीपातीवरती राजकारण खेळायचं काम हे काँग्रेसनी केलं आणि त्यामुळं तुम्हाला आज सांगायला आली जे लोक घटना बदलायचा आरोप करतात ना आतापर्यंत पेक्षा जास्त वेळा काँग्रेसनी राज्य घटना बदलली <laughs> कधी बदलली अहो माझ्या भगिनी शहाबानोला पोटगीचा हक्क मिळाला तर न्यायालयाच्या विरोधात जाऊन घटना बदलली इंदिरा गांधींची निवडणूक बेकायदा ठरवली तर स्वतःची खुर्ची वाचवण्यासाठी इंदिरा गांधींनी राज्यघटना बदलली त्याच्यानंतर आणीबाणी लागली नुसती घटनाच नाही घटनेच्या सरनाम्यामध्ये समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष शब्द या काँग्रेसवाल्यांनी टाकला शंभर पेक्षा जास्त वेळेला हे काँग्रेसवाल्यांनी घटना बदललेली आहे आणि आज तुम्ही आमच्यावरती

आणला तेव्हा या काँग्रेसच्या नेत्यांनी येराडामध्ये उपोषण केलं त्याच्या विरोधामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या मनासाठी लिहिता येऊ नये म्हणून म्हणून या या लोकांनी त्रास दिला आणि माझ्या भगिनींना हक्क मिळावेत कष्ट घेऊन बाबासाहेबांनी हिंदू कोडबिल मांडलं तर हिंदू कोडबिल मंजूर होऊ नये म्हणून नेहरू सरकारने त्यांना त्रास दिला आणि मग बाबासाहेब म्हणाले की अरे जर मी माझ्या ओबीसी बांधवांना आरक्षण देऊ शकत नसू कायदे मंत्री बाबांनी दोन गोष्टीवर स्वीकारलं होतं एक की ओबीसी समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि बहिणींच्या साठी हिंदू कोडबी लागू झालं पाहिजे आणि जेव्हा नेहरू सरकार म्हणलं की या दोन गोष्टींच्या बाबतीत मी तुम्हाला समर्थन देत नाही माझ्या बाबासाहेबांनी कायदे मंत्री पदाच्या खुर्चीवर लात मारली मग मला सांगा की माझ्या बाबासाहेबांना आंबेडकरांना कायदे मंत्री पदाचा राजीनामा कुणामुळे द्यावा लागला देशाच्या पहिल्या कायदे मंत्र्याला राजीनामा देतानाच निवेदन सुद्धा संसदेमध्ये वाचू दिलं नाही इतका अपमान या काँग्रेसवाल्यांनी केलाय त्याच्यानंतर बघा बाबासाहेबांना भारतरत्न कधी दिलं अहो रेकॉर्ड बघा रेकॉर्ड की या जगामध्ये दोन पंतप्रधान असे आहेत की ज्यांनी स्वतःलाच भारतरत्न दिले स्वतः पंतप्रधान असताना पहिले पंडित जवाहरलाल नेहरू स्वतः पंतप्रधान असताना स्वतःला भारतरत्न त्यानंतर इंदिरा गांधी स्वतः पंतप्रधान असताना स्वतःला भारतरत्न आणि यांच्या नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न कोणी दिलं जेव्हा बी जे पीच्या शिवसेनेच्या पाठिंब्यावरती व्ही पी सिंग साहेबांचं सरकार आलं ना तेव्हा बाबासाहेबांना भारतरत्न मिळालं या काँग्रेसनी बाबासाहेबांना भारतरत्न नाही दिला आणि त्याच्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव करणाऱ्या या काँग्रेसला आणि काँग्रेसला मतदान करा म्हणून सांगणाऱ्या या उभा ठाला कारण आमचे हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे म्हणाले होते कि मेळा शिवसेना कि काँग्रेस आणि आमचे उबाठाचे घटनाभय पक्षप्रमुख आज म्हणतात की काँग्रेसला मतदान करा तरी काँग्रेसच्या जीवावरती मत मागणाऱ्या या विजलेल्या मशालीला धडा शिकवायची वेळ आली आहे कालच मुलाखतीत मोदी साहेबांनी सांगितलं की जर सत्ता आली तर वर्षभर संविधान दिन साजरा करणार त्यामुळे लक्षात ठेवा माझ्या भावांना आणि की मेरे भीमने जब आंखें खोली तो हर कोई तूफान बन गया मेरे भीम ने जब आंखें खोली तो हर कोई इंसान बन गया मेरे भीम ने जब जबान जब खोली तो हर कोई तूफान बन गया मेरे भीम ने जब कलम खोली तो इस देश का संविधान बन गया और उसी संविधान की वजह से एक चाय वाला पंत और रिक्शा वाला मुख्यमंत्री बन गया अरे चाय शिवसेना भाजपा युती पाहिजे कारण आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेबांनी सांगितलंय की जो पर्यंत सूर्यचंद्र आहे तो पर्यंत संविधान बदलू देणार नाही मोदी साहेबांनी सांगितलंय की जोपर्यंत हा नरेंद्र मोदी जिवंत आहे तोपर्यंत संविधानाला कोणाला हात लावू देणार नाही अहो ह्यांना यांची घराणेशाही वाचवायची आहे यांची मुलं संकटात आली सुप्रिया ताई संकटात आल्या की पवार साहेबांना संविधान आठवतं राहुल गांधी संकटात आले की सोनिया गांधींना संविधान आठवतं आणि आदोबाळ संकटात आला की उधोबांना संविधान आठवतं म्हणून ह्यांच्या कारस्थानाला बळी पडू नका राहता राहिला विषय निष्ठेचा लहानपणी तुम्ही आम्ही सगळ्यांनी एक गोष्ट ऐकली होती राजाची आणि माकडाची तेवढी सांगते आणि थांबते एका राजाला एक माकड खूप प्रिय होतं आणि जिथे मंत्री जायचे नाहीत ना तिथं माकड त्या राजाच्या बरोबर जायचं राजाच्या बेडरूम मध्ये राजाच्या दरबारामध्ये राजाच्या सिंहासनाच्या जवळ ते माकडच बसायचं त्या माकडाच ऐकून राजा प्रत्येक निर्णय घ्यायचा आता त्या माकडात तुम्हाला कुणाचा चेहरा दिसतो ते तुमचं तुम्ही ठरवा एकदा काय झालं की राजा झोपला होता आणि त्या माकडाला राजांनी सांगितलं की मी असा झोपतोय तर तू माझं रक्षण कर राजा झोपला झालं तर एक माशी उडत आली आणि राजाच्या चेहऱ्यावर बसली माकडच असते मग त्या माकडाने काय केलं आधी वारा घातला तुम्ही घालून घेता घालून माशीला उडवायचा प्रयत्न केला ती माशी आली परत हातावर जाऊन बसली परत माकडाने माशी उडवली ती माशी उडाली आणि जा पायावर जाऊन बसली माकडाने परत माशी उडवली आता मात्र माशी उडाली आणि राजाच्या नाकावर जाऊन बसली माकडाला आला राज माकडाने विचार केला की अरे माझा एवढा मोठा राजा जो कधी राजवाड्याच्या बघायला जात नाही माझा एवढा मोठा राजा जो प्रजा संकटात असताना सुद्धा फेसबुक लाईव्ह वर नाभार चालला तलवार माकड घेत माकड तलवार बाहेर काढत राजाच्या नाकावरची माशी उडवायची आणि तलवार घेऊन ते माकड राजाच्या नाकावरती वार करत माकड टाळ्या वाजवू लागतं कारण माशी उडून गेलेली असते पण माशी उडवण्याच्या नादात त्या माकडानं राजाचं नाक कापलेलं असत कावळ्याच्या हाती दिला कारभार पुढचं मी बोलत नाही तुम्हाला माहिती आहे अशीच अवस्था उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना झाली होती आता माकड कोण हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही फरक एवढाच होता गोष्टीतल्या माकडाच्या हाती तलवार होती इथल्या माकडाच्या हातात माईक असतो आणि हे माकड दररोज सकाळी नऊ वाजता येऊन प्रेस कॉन्फरन्स घेत असतं गोष्टीतल्या राजानं नाक कापल्यानंतर तरी माकडाला हाकलून दिलेलं असतं पण आमचा राजा मात्र नाक जरी कापलेलं असलं तरी सुद्धा त्याच माकडाच्या सल्ल्यानं कारभार चालवतोय म्हणून निष्ठावंत सैनिकांना निष्ठावंत शिलेदारांना बाहेर उभं करायचं आणि माकडाला जवळ घेऊन बसायलं की काय होतं याचं मूर्तिमंत उदाहरण आपण आज उबाठाचे हाल बघून करतोय आणि त्यामुळं बघा कुणाच्या सोबत आहेत आज हे लोक मला सांगा हा भगवा राहून अहो आज ज्या सोलापुरात मी आले तिथले काँग्रेसचे नेते सुशील कुमार शिंदे म्हणाले होते हिंदू दहशतवाद भगवा दहशतवाद जो भगवा किल्ल्यांच्या वरती फडकतो जो भगवा छत्रपती शिवाजी महाराजांचा जो भगवा माझ्या वारकऱ्यांचा जो भगवा माझ्या बाळासाहेबांचा त्या भगव्याला दहशतवादाशी जोडण्याचं पाप या काँग्रेसच्या लोकांनी केलं आणि आज उद्धव साहेब त्या काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसतात हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब आणि तीनशे सत्तर आणि ते काल्पनिक आहेत आणि आज आमचे उद्धव साहेब हे त्यांच्या मांडीला मांडी लावून बसत आहेत औरंग्याला या बाप म्हणणार मला सांगा माझ्या स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती धर्मवीर स्वराज्य संरक्षक संभाजी महाराजांचा चाळीस दिवस हाल हाल करून औरंग्या हा ज्यांचा बाप आहे त्या औरंग्याला जे रहमतुल्ला, आलमगीर औरंगजेब म्हणतात ते अबू आजमीचा फोटो हा मुंबईच्या उभाठाच्या प्रचारावरती आहे या लोकांना तुम्ही मतदान करणार आहात का त्यामुळे मला एवढीच विनंती करायची आहे की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे विचार जर जिवंत ठेवायचे असतील तर आपल्याला शिवसेना भाजपा युतीला जिंकून दिलं पाहिजे कारण ही निवडणूक देशाची आहे आणि देश मोदी साहेबांच्या हातामध्ये सुरक्षित आहे त्यामुळे तुम्हाला एवढंच आवाहन करते की आपण येणाऱ्या सात तारखेला महायुतीचे अधिकृत उमेदवार आपल्या सर्वांचे लाडके नेते आणि योगायोग बघा की आपल्या महायुतीमध्ये तीन पक्ष आहेत आपले तीन मुख्य नेते आहेत हिंदू धर्मामध्ये त्रिदेव असतात असतात ब्रह्माविष्णू महेश महाविकास आघाडीमध्ये तीन नेते आहेत एकनाथ शिंदे साहेब देवेंद्र दादा आणि अजित दादा आणि नरेंद्रजी मोदी साहेबांची सुद्धा तिसरी टर्म आहे आणि आमच्या श्रीरंगप्पा बारणेंची सुद्धा ही तिसरी टर्म असणार आहे हॅट्रिकची त्यामुळे जेव्हा देशाच्या संसदेत नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान बनतील त्यावेळेला उंचावलेल्या चारशे हातांमध्ये या मावळच्या पवित्र भूमींचा स्वाभिमानी हात आपणच्या रूपाला उंचावलेला असावा यासाठी धनुष्य बाणाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून आपण त्यांना प्रचंड बहुमतानं विजयी करावं एवढंच आवाहन या ठिकाणी करते आणि थांबते जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय जय धिम